अरे मैं रात भर रुक जाऊंगा यार, आप
लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या कल्पनेतील वंदे भारत ट्रेन ही जी महाराष्ट्राला देणगी रूपाने मिळालेली आहे, त्याचप्रमाणे साई भक्तांच्या सेवेसाठी, साई भक्तांना सुविधा मिळेल म्हणून महाराष्ट्रात प्रथम मुंबई ते शिर्डी ही ट्रेन चालू होत आहे.
ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ओके।
ह्या ट्रेनच्या स्वागतासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, शिर्डीतील आणि परिसरातील सर्व नागरिक आणि रेल्वेचं व्यवस्थापन आणि साई भक्त हे सगळे रेल्वेचं जंगी स्वागत करण्यासाठी आम्ही उपस्थित राहणार आहोत. आणि रेल्वेचं स्वागत तसेच साई भक्तांचे स्वागत हे आम्ही मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात करणार आहोत. रेल्वे सुरू व्हावी ही संकल्पना माननीय पंतप्रधानांनी राबवली आणि येत्या 2014पासून जे रेल्वेमध्ये विकास झालेला आहे तो सगळा आपल्या डोळ्यासमोर दिसतो. त्याच्या अगोदरची रेल्वे आणि आत्ताची रेल्वे हा जो फरक आपल्याला दिसतो की जेणेकरून प्रवास जो आहे तो प्रवास वेगानं व्हावा आणि जो वेळ वाचल तो वेळ नागरिकांचा योग्य कारणासाठी लागावा असा हा उद्देश असा आहे. त्यामुळं ह्या वंदे मातरमचं आम्ही स्वागत करतो आणि उद्या जल्लोषात स्वागत आम्ही करणार आहोत. आमचे शिर्डीतील आणि जिल्ह्यातील सर्व आमदार, नामदार यांना, खासदार यांना निमंत्रण दिलेलं आहे. आपले माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे पण उपस्थित राहणार आहेत. खासदार लोखंडे साहेब, खासदार विखे साहेब, त्याच्यानंतर आपले माजी आमदार स्नेहाताई कोल्हे आणि आशुतोष दादा काळे, तसेच आपले शिर्डीचे नगराध्यक्ष शिवाजीभाऊ गोंदकर आणि आपले सर्व कार्यकर्ते म्हणजे आमचे तालुका अध्यक्ष असतील, शिर्डी शहर अध्यक्ष आणि साई भक्त हे सर्व याच्यासाठी उपस्थित राहणार आहेत. नगर रेल्वे स्थानकामध्ये उद्या जी रेल्वे येणार आहेत तिचं स्वागत कोणत्या स्वरूपात करायचं, आमच्या जे काही संकल्पना आहे, प्रामुख्याने जे साईभक्त येणार आहेत त्या सर्व साईभक्तांना साईराम शाली, पुष्पगुच्छ आणि साईबाबांचा गंधटिळा असं लावून आम्ही स्वागत करणार आहोत. त्याचबरोबर साईभक्तांना आतषबाजी करून आणि संस्थांनीही याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे आणि रेल्वेचं जे प्रशासन आहे ते प्रशासनही याच्यामध्ये सहभागी होऊन सर्व भक्तांचे आणि रेल्वेचं स्वागत करणार आहोत.
रेल्वे साई भक्त आहेत त्यांच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब उद्या मुंबईहून वंदे भारत या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवत आहे आणि त्याचं ती रेल्वे ह्या ठिकाणी शिर्डीमध्ये उद्या रात्री 9:50 येणार आहे.
नाही, सॉरी, 8:50.
8:50 येणार आहे. साधारण 5 तासातच ही रेल्वे मुंबई ते शिर्डी असा प्रवास करणार आहे. शिर्डीमधून साईभक्त जेव्हा इथून निघतात, बसने जातात, त्यांना 7 ते 8 तास मुंबईला जाण्यासाठी लागतो. रेल्वेनेसुद्धा जी आता सध्या रेल्वे आहे तिनेसुद्धा बराच वेळ लागतो आणि या रेल्वेच्या माध्यमातून साईभक्तांना जाण्याचा वेळ हा अतिशय कमी लागणार आहे आणि त्यामुळे भक्तांचा वेळ वाचणार आहे. खरं याच्यामध्ये मोदीजींचं खूप मोठं ही संकल्पना आहे की ह्या सर्व देशभरामध्ये वंदे भारत ही रेल्वे सुरू करत आहे. 7 रेल्वे वंदे भारत देशभरात सुरू झाल्या आहेत आणि उद्या 2 सुरू होत आहेत. अशा 9 रेल्वे अद्ययावत रेल्वे सोयीसुविधांनी युक्त अशा रेल्वे उद्यापासून सुरू होत आहेत. खरं तर मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून देशाचा विकास झपाट्याने वाढतो आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने विकास होतो आहे. जसं रेल्वेचं ही वंदे भारत सुरुवात झालेली आहे, तशी तुम्ही आता बघितलं मागच्याच आठवड्यामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्नाटकमध्ये हेलिकॉप्टर बनवणेसुद्धा मोठी कंपनी त्या ठिकाणी सरकारने सुरू केलेली आहे. 1000 हेलिकॉप्टर दर वर्षाला बनवण्यात येणार आहेत, ते पूर्ण देशी बनावटीचे, म्हणजे आत्मनिर्भर ही जी त्यांची संकल्पना आहे या माध्यमातून त्या ठिकाणी आता आपल्या स्वदेशी बनावटीचे पूर्ण हेलिकॉप्टर सुरू होत आहेत. त्यांनी कालच सांगितलं की 70 वर्षामध्ये 70 विमानतळं होते, आता आणखी नव्याने 70 विमानतळांचा ह्या 8 वर्षामध्ये, 8 वर्षाच्या कार्यकालात त्यांनी सुरू केलेले आहेत.
147.
तर त्याची थोडक्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. देशविदेशामध्ये सुद्धा आज भारताचं नाव लौकिकांनी घेतलं जातं, त्याचं पूर्ण श्रेय मोदीजींचं आहे आणि त्यांच्या हातून उद्या रेल्वे स्वदेश आपल्या वंदे भारत रेल्वेचं उद्या ते हिरवा झेंडा दाखवत आहेत. साईभक्तांसाठी खूप अतिशय आनंदाची गोष्ट आहे. शिर्डीकरांसाठी सुद्धा ही आनंदाची बाब आहे की आता साईभक्त या चांगल्या रेल्वेतून येणार आहेत आणि म्हणून शिर्डी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, राहता तालुक्यातील कार्यकर्ते, उत्तरनगर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून येणाऱ्या साईभक्तांचं स्वागत जोरदार आतषबाजीमध्ये करणार आहे, त्यांना त्यांचा सन्मान करणार आहेत. ही शिर्डीकरांच्या वतीने साईभक्तांचं स्वागत अतिशय उत्साहपूर्ण वातावरण होणार आहे, याचा आनंद आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे.